Audio Jungle.
बालमंडळींना सुट्ट्या लागल्या वाटतंय आणि हो, सगळी आता ही चिल्लर कंपनी काही ना काहीतरी करत घरामध्ये कुटाणा करत करत बसलेली असते, पण त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी पाठवणं आवश्यक आहे. आणि मुळात या सुट्ट्यांमध्ये एक अतिशय धमाल व रंजक असं बालनाट्य शिबिर आपण घेत आहोत. यश चॅरिटेबल ट्रस्ट व परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण बालरंगोत्सव हे अतिशय रंजक असं बालनाट्य शिबिर परभणी या ठिकाणी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या संकुलामध्ये, आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल येथे आपण दिनांक 13 मे ते 20 मे पर्यंत या कालावधीमध्ये आपण घेत आहोत. तेव्हा या शिबिरासाठी सर्व बाल चिमुकल्यांनी आपला सहभाग नोंदवावा. पालकांना विनंती आहे की आपल्या सर्व पाल्यांना या शिबिरासाठी निश्चितपणे पाठवा, कारण या शिबिरामध्ये या विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास, रंगमंचाची तंत्र, अभिनय, संवादफेक इत्यादी हे सगळंच त्यांच्याकडून प्रॅक्टिकली करून घेतलं जाणार आहे. त्यामुळे त्वरा करा आणि आपली नोंदणी लवकरच करून घ्या. बालरंगोत्सव सीझन 2.